जन्माद्यस्य यतोऽन्वयादि इतरतश्चार्थेष्वभिज्ञस्वराट् तेने ब्रह्महृदादिकवये मुह्यन्ति यत्सूरयः. तेजो वारि मृदां यथा विनिमयो यत्र त्रिसर्गो मृषा धाम्ना स्वेन सदा निरस्तकुहकं सत्यं परं धीमहि.
सत्यं परं धीमहि. सत्यं परं धीमहि. गोपाल कृष्ण भगवान की जय.
पंचाग्नीचे दडगे खोल विजते शरीरा लागी, का इंधन कीजे ही आगी आतुलावी. भगवान सिद्धेश्वराच्या असीम कृपेनं श्री रुक्मिणी पांडुरंगाच्या चरणाजवळ बसून श्री सद्गुरू ज्ञानेश्वर महाराज, श्री जगद्गुरु तुकाराम महाराज, श्री संत एकनाथ महाराज यांच्या चरण सानिध्यामध्ये आपण सर्वजण मिळून महान ग्रंथराज ज्ञानेश्वरीच्या 17व्या अध्यायाच्या 255 ओवीचा आपण विचार करतो आहोत. विषय आहे तामसी तप. पंचाग्नीचे दडगी खोल विजती शरीरा लागी, का इंधन कीजे आगी आतुलावी. शरीराकरता पंचाग्नीच्या ज्वाळा प्रज्वलित केल्या जातात. शरीर हे अग्नीवर चालते. पंचतत्व आहे त्याच्यामध्ये, पृथ्वी आहे, पाणी आहे, अग्नी आहे, वारा आणि आकाश हे पंचतत्व आहे. पण विशेष करून अग्नी आहे. तुका म्हणे अग्नी गेला, देह नव्हे चिखल ओला. असा अग्नी संपला की सर्व संपलं. म्हणून पंचाग्नीच्या ज्वाळा ज्या आहेत त्या या शरीराकरता प्रज्वलित केल्या जातात.
म्हणजे हे पाच तत्व एक जरी नसेल तरी शरीर चालत नाही. एका विण एक कामा नाही. पृथ्वी तत्व पाहिजे, जलतत्व पाहिजे, अग्नितत्व पाहिजे, वायुतत्व पाहिजे आणि आकाश तत्व पाहिजे. हे पाच तत्वातलं एक जरी नसेल तर शरीर चालणार नाही. म्हणून हे पंचमहाभूताचं आहे, पंचमहाभूतापासून निर्माण झालेलं आहे. याच्यामध्ये पंचमहाभूत आहेत. मोठी गंमत आहे, लक्षात ठेवा. हे पंचमहाभूत कसे आहेत? एकमेकाच्या विरुद्ध आहेत. नेहमी आकाश वाऱ्याला गिळंकृत करू पाहत आहे, वारा अग्नीला गिळंकृत करू पाहत आहे, अग्नी पाण्याला किंवा पाणी अग्नीला आणि जल पृथ्वीला गिळंकृत करू पाहत आहे. हे सगळे एकमेकाच्या विरोधी आहेत, पण इथं मात्र समत्वाने राहत. पंचमहाभूत जड आहे, पण इथं विरुद्ध नाही राहत, समत्वाने राहत. म्हणून शरीर चालतं. एखादं तत्व जरी बिघडलं तर शरीर संपलंच, त्या शरीराला महत्व राहत हो नाहीये. मी पाच तत्व आहे, या पंचतत्वापासून हे शरीर घेतलेलं आहे. देह हा पाचाचा आणीला उसना, या पंचमहाभूताचा उसना किंवा हे भाडोत्री आहे. तुम्ही जरी म्हणत असाल हे आमचं आहे, हे आपलं नाही आहे. तुम्ही किती प्रेम करा याच्यावर, पण अखेर मौत निदान. शेवटी कहत कबीरा सुनु भई साधू, मिट्टी में मिट्टी मिला. चार तत्व तर निघून जाते, जलतत्व निघून जातं, अग्नितत्व निघून जातं, वायुतत्व निघून जातं, आकाशही निघून जातं, खाली राहते ते फक्त माती. म्हणून याला काय नाव देतात माहिती नाही? पार्थिव म्हणतात याला. तो फक्त पृथ्वीचा भाग राहतो, तो सुद्धा तो पृथ्वीला शेवटी द्यावाच. असं हे पंचमहाभूताचं भाड्याने घेतलेलं आहे. आपण राहत्या घराला भाडं देतो आणि तुम्ही देत नाही? देता? नक्की नक्की देतो. भाड्याच्या घराला महिन्याला भाडं द्यावं लागतं आणि तुमचे जे घर आहे त्यांना वर्षाला द्यावंच लागतं, नाही ते एक दिवशी निलाव. म्हणजे भाड्याचंच आहे हे सुद्धा, त्याला वर्षाला, याला महिन्याला आणि याला किती वेळेस हो सारखं तोंड चालू असतं शिळीसारखं काही लोकांचं. <laughs> आपण मी नेहमी सांगत असतो, आपल्याला कल्पना आहे की जर आपण घर मालकाला सांगितलं की बाबा अडचण आहे 2-4 महिन्यांनी देईल, तर ते ऐकत. तसं यालाही बघा, आता पावसाळ्याचे दिवस आहेत, खूप महागाई वाढलेली आहे बाबा, 4-8 दिवस मेहरबानी, काय होईल हो? जरी याला दररोज नियमाने भाडं किती वेळेस तरी उठल्यापासून तो डायबिटीसवाले उशाला घेऊन झोपतात, मुरमुरे का होईल त्यांना ते 2 घास जाग आले की खावे लागतात, जमत नाही. एवढं जरी भाडं दिलं तरी कोण दिवस येईल कैसा, नाही देहाचा. तुम्ही किती याला जीव लावा हो, शेवटी एक दिवशी ज्याची त्याला द्यावं लागणार आहे. हे आपलं नाही आहे, हे साधन आहे. या साधनाच्या द्वारे आपल्याला साध्याची प्राप्ती करून घ्यायची. मनुष्य देह काय आहे? मनुष्य देहेचे साधने सच्चिदानंद पदवी घेणे. भगवंताने हा जो देह दिला तो बाकीचं करण्याकरता नाही दिला. देवे दिला देह भजना गुमटा, तो या झाला फाटा बाधिकेचा. हो भगवंतानी दिलाय, त्यांनी अशा करता दिला की वो हे माझं भजन करतील. पण माणसाला वेळच नाही, वेळच नाही, वेळच नाही. काय त्याला सवड होतच नाही. आवड असली की सवड होते. मी का सांगतोय, पंचाग्नीची दडगी, पंचमहाभूताचं पंचतत्वाचं असणारं शरीर आहे, किंवा हे शरीर एक सरपण आहे. सरपण, अग्नीचं सरपण आहे, इंधन आहे शरीर. काय का इंधन की जे आगी, हे आगी माऊली म्हणतो, हे अग्नीत घालण्याचं काय आहे?
इंधन.
इंधन आहे, सरपण आहे. केव्हा ना केव्हा तरी हे अग्नीत
जाणार.
जाणारच आहे. हे जाणून काळजीपूर्वक बाकीचं बडबड न करता अखंड भगवंताचं भजन करा, तेवढंच बरोबर येईल. भगवंताचं भजन तुम्ही जे कराल, धर्म तेवढा तुमच्या बरोबर येईल. बाकी घरे दारे महाल माड्या, संगे येईनात वेड्या, सर्व ही जाग्यावरे राहणार, देह हा मातीला जाणार. माय बाप बंधू बहिणी, संगे येईनात कोणी, सर्व ही मायेचा बाजार, देह हा मातीला जाणार. जवळी असता पैसा रुका, तवरी म्हणतील बाबा काका, शेवटी नाही कुणाचा आधार, देह हा मातीला जाणार. लक्षात ठेवा, शेवटी काही नाही. शेवटी ज्याची त्याला हे द्यायचं आहे, भाडोत्री घेतलेलं आहे कार्य करण्याकरता, मंगल कार्य करण्याकरता. मंगल कार्य संपलं की हे देह त्याला द्यायचं आहे. मंगल कार्य, मंगलम भगवान विष्णू मंगलम गरुडध्वज मंगलम पुंडरीकाक्ष मंगलायतनम हरिः.
हे मंगल कार्य करण्याकरता घेतलेलं आहे, हे विसरू नका. हे ज्याचे त्याला पुन्हा द्यावं लागणार आहे. म्हणून अखंड मुखामध्ये नामस्मरण असू द्या, ते नामच आपल्याबरोबर येतं, बाकी काही येत कोणी येत नाही, काही येत नाही, काही देतही नाही येत.
नाही. येतही नाही, कोणी येतही
लक्षात दिलं तरी देत, दिलं तरी तिथंच टाकून जावं. कुठं?
जाग्यावर.
विसाव्याला, विसाव्याला टाकावं लागतं. जरी तुम्ही भाकरी बांधून दिल्या, काही लोकांमध्ये पद्धत आहे भाकरी बांधून द्यायची, त्या सुद्धा ताज्या नाही हो, शिळ्या. एकदा मी विचारले भाकरी काय पद्धत आहे बांधण्याची, त्याच्याबरोबर त्यांनी सांगितलं ह्या भाकरी त्या रस्त्याला कुठे भूक लागली ते सुद्धा बरोबर नाही आहे लक्षात. म्हणून जे बरोबर येतं ते फक्त परमात्मा, परमात्म्याचं नामस्मरण. आपुला तो एक देव करून घ्यावा, तेने विन जीवा सुख नोहे. एरथी माईके दुःखाची जनिती, नाही आदी अंती अवसानी. हे सगळं माईक आहे, याचा काही उपयोग नाही, लक्षात ठेवा. हे नेहमी लक्षात ठेवा आणि भगवंताचं भजन करत राहा. माथा जाळी ते गुगुळा. विषय चाललाय तामसी तप, तामसी तपाचा विचार आहे. माथा जाळी ते गुगुळ, पाठी घाली ते गळ, अंग जाळी ती इंगळ, जळत भीता. तपश्चर्या आहे, तप आहे, तामसी तप आहे. माथा जाळी ती गुगुळ. काही लोकांमध्ये मस्तकावरती अग्नी ठेवतात, काय होत असेल मला माहित नाही, आणि त्याच्यावरती गुगुळ जाळतात असं माऊली म्हणतात तिथं बरं का. पाठी घाली ती गळ. काही लोकांमध्ये अशी पद्धत आहे की पाठीला गळ खुपसायचा असा, असे काही लोकांमध्ये आहे. तपश्चर्या आहे, तामसी तपश्चर्या आहे. या तपाने चांगलं तर होतच नाही, पण वाईट मात्र होत. आणि अंग जाळीती इंगळ जळत भीता. पुन्हा काय करतात, त्याच्या शरीराचे जे अवयव आहेत ते जळत्या अग्नीमध्ये टाकतात, जळत्या अग्नीवरून चालायला लावतात, चालतात जळत्या अग्नीवरून. निखाऱ्यांना हे जाळते का निखारे याला जाळतात बघा तुम्ही, जळत भीता असं म्हटलेलं आहे. एवढे कठोर तपश्चर्या लोक करतात तामसी, पण शेवटी अधोगती प्राप्त. याने भगवत प्राप्ती किंवा उद्धार किंवा मोक्ष प्राप्त होत किंवा कल्याण होत
होत नाही.
दवडोनी श्वासोच्छ्वास किजती वायाचे उपवास, का घेपती धुमाचे घास अधोमुखे. श्वासोच्छ्वास बंद केला जातो. श्वासोच्छ्वास बंद करून उपवास करतात. पुन्हा काय करतात? करती वायाचे उपवास. व्यर्थ उपवास याचा अर्थ शेंगदाण्याची खिचडी खाणे, साबुदाण्याची, केळं, दूध वगैरे, खजूर नाही.
देवाजवळ
उपवास म्हणजे आपली वृत्ती भगवंताजवळ राहणे.
राहणे.
उप म्हणजे जवळ, वास म्हणजे राहणे, त्याला उपवास म्हणतात. हे उपवास करतात व्यर्थ म्हटले माऊलीने. की जती वायाचे उपवास का घेपती धुमाचे घास. शुक्राचार्य हे कोण होते?
राक्षसांचे गुरु. राक्षसांचे गुरु.
दैत्याचे गुरु होते. तेही तपश्चर्या करत असत. उलट टांगून घ्यायचं, खाली धूर करायचा आणि तो धूर प्राशन करायचा. ही तपश्चर्या अघोरी तामसी तपश्चर्या आहे. ही कशी तपश्चर्या आहे?
आभासी.
तामसी तपश्चर्या आहे. का घेपती धुमाचे घास अधोमुखे, म्हणजे वरपाय खाली मुंडकं करून ते धूर गिळत राहणे. याला कोणता तप म्हणतात?
तामस
याला कोणतं तप म्हणतात?
तामसी तप.
याला तप म्हणतात धूम्रपान तप.
धूम्रपान तप.
याला काय म्हणतात?
धूम्रपान तप.
धूम्रपान तप. काय आणखी काय काय करतात हे लोक? शिमोदके अकंठे खडके सेविजती तटे, जितया मांसाचे चिमटे तोडिती जेथ.
तप आहे तामसी लोकांची. हिमोदके अकंठे, थंडीच्या दिवसामध्ये कंठा इतक्या नदीच्या पाण्यात भयानक थंडी आहे आणि त्या थंडीमध्ये कंठा इतक्या पाण्यात बसायचं, ते उभं राहायचं आणि तपश्चर्या करायची. खडकी सेवी जती तटे, अर्थात नदीच्या काठावर जे खडक असतात त्या खडकावरती उघड्या अंगाने बसतात. मग उन्हाळा असेल, पावसाळा असेल, हिवाळा असेल, जितया मांसाचे चिमटे तोडीती जेत आणि जिवंत शरीराचे चिमट्याने लचके तोडल्या जातात आणि ते अग्नीत टाकले जातात. हे आहे तामसी तप. ऐसे नाना परी हे काया, घाय सुता पै धनंजया, तप किजे नाशावया पुढीला ते. एवढी तपश्चर्या आता मी सांगितली आतापर्यंत तुम्हाला, ही कशा करता करतात होय? नाशावया पुढीला ते, केवळ दुसऱ्याचा नाश करण्याकरता ही अशी अघोर तपश्चर्या केल्या जाते. दुसऱ्याच्या नाशाकरता, दुसऱ्याच्या नाशाकरता जे करतात त्यांचं काय होत असेल हो?
नाश होतो.
दुसऱ्याच्या कल्याणाकरता केलं की आपलं कल्याण होत असतं, दुसऱ्याचं चांगलं केली आपलं चांगलं होत असतं, पण दुसऱ्याचं वाईट केलं की आपलंही वाईटच होत असतं.
वाईटच
म्हणून कोणाचं वाईट सुद्धा मनात आणू, सर्वेत्र सुखिनः सन्तु, सर्वे सन्तु निरामया, सर्वे भद्राणि पश्यन्तु मा कश्चित्.
आणू नये. सर्वे संत दुःख भाग
कोणालाही किंबहुना सर्व सुखी पूर्ण होऊन तिही लोकी, भजिजो आदिपुरुखी अखंडित. सर्व सुख, सर्वांना सुख प्राप्त व्हावं, दुःख कोणालाही होऊ नये, अशी आहे सात्विक तपश्चर्या. आणि हे जे करतात लोक ते केवळ दुसऱ्याच्या नाशाकरता करतात. यांनी करणी, कवटाळ, चिटूक, भानामती वगैरे अशा प्रकारच्या विद्या साधल्या जातात. त्या विद्येने दुसऱ्याला त्रस्त करतात आणि शेवटी हे वंशासुद्धा नष्ट, यांचा वंशसुद्धा राहत नाही लक्षात.
होतात. राहत नाही.
अंग भारे सुटला धोंडा, आपण फुटोणी होय खंड खंडा. आपल्याला माहिती आहे, परवा काही लोक बद्रीनाथ केदारनाथला गेले होते, तसे काही चालत चालले होते. ते पावसाळ्याचे दिवस आहेत आणि तिकडे सगळं बर्फच असतं. जी एक असे त्या डोंगराची डगर घसरली ना, ते मोठमोठे दगड जे घसरले त्याच्या खाली शिरडून पुष्कळ लोक गेले. त्यात आपल्या महाराष्ट्रातले एक दोन आहेत. काय म्हटलं त्यांनी? अंग भारे सुटला धोंडा, आपण फुटोणी खंड खंडा. वरून जर दगड सुटला तर त्याचे तुकडे तुकडे होत येतात आणि खालच्याचेही तुकडे करतात.
तुकडेच होतात.
का आड आलिये रगडा करी दैस, जर त्याच्यामध्ये कोणी आला तर तोही नष्ट होतो.
गेला.
अशी पुष्कळ माणसं या मागच्या आठवड्यामध्ये का मला वाटतं केदारनाथला पुष्कळसे लोक गेले. ते मोठून दगड आले वरून, सुटले वरून. तेवी आपुलिया अटणिया सुखे असता असतया प्राणिया जियावया शिराणिया किजती गा. याप्रमाणे जसं ते दगड वरून सुटले म्हणजे त्यांचेही तुकडे तुकडे होतात आणि त्याच्या खाली सापडलं की त्याचेही नाश होतो. त्याप्रमाणे यांचाही दुसऱ्यालाही नष्ट करण्याचे हे प्रयत्न करतात, दुःख त्रास देण्याचे प्रयत्न करतात आणि यांचाही हे त्यांना कळत नाही की शेवटी याचा परिणाम आपला वंश संपणार आहे, हे कळत नाहीये लक्षात.
नाशच
म्हणून नेहमी सर्वांच्या कल्याणाकरता प्रयत्न करावे. सर्वांच्या निदान नाही प्रयत्न झाले आपल्याकडून तर सर्वांच्या कल्याणाची इच्छा करावी. सर्वांचा सुख प्राप्त व्हावं, सर्वांना आनंद प्राप्त व्हावा, सर्वांचं कल्याण व्हावं. आपलंच खायचं आणि मांडीआड करायचं तसं नाही. <clears throat> काय सर्वांना खरा तो एकच धर्म, जगाला प्रेम अर्पावे. या जन्मात येऊन बाकीचं काय न्यायचं? सर्वांना प्रेम द्यावं, प्रेम घ्यावं, प्रेमात राहावं, प्रेमात जगावं आणि प्रेमात निरोप घ्यावा. आपण गेल्यानंतर लोकांनी ज्यावेळी आपण येतो तेव्हा आप रोये जग हासे, आपण येतो तेव्हा आपण रडत येत असतो आणि लोक हसत असतात. मुलगा झाला, मुलगा झाला, मुलगा झाला.
आता मुलगी झाल्यावर हसतात, आनंद होतो, मुलीच मिळत नाही आता काय. आणि ज्यावेळी आपण जातो तेव्हा अपहासे जग रोये, आपण हसत जावं. आपण कधी वाईट कोणाचं केलं, चांगलं केलं सर्वांचं, आणि आपलंही चांगलंच होणार. आपण आनंदात हसत जावं आणि बाकीच्या लोकांनी आपल्याकरता रडावं. अपहासे जग रोय. म्हणून या ठिकाणी म्हटलेलं आहे की आपुलिया आटणिया सुखे असतया प्राणिया जियावया शिराणिया किजती गा. याप्रमाणे सुखाने जगत असणारे प्राणी त्यांना हे सुखाने जगू देत ओ नाही लक्षात.
नाही.
अर्थात यांचं जे जगणं असतं ते केवळ दुसऱ्याचं वाईट करण्याकरताच जगतात, दुसऱ्याला दुःख देण्याकरताच. त्याला एक उदाहरण दिले माऊलीनं ज्ञानेश्वरीमध्ये. धूमकेतूचे उदयने जैसे जगताच्या अनिष्ट उद्देश. धूमकेतू माहिती ना तुम्हाला? कशाला म्हणतात धूमकेतू? शेपटाची चांदणी,
शेपटाची चांदणी.
ती जर उदयाला आली तर जगाचा नाश होतो. धूमकेतू म्हणतात त्याला. धूमकेतूचे उदयने जैसे जगताच्या अनिष्ट उद्देश, तसे हे धूमकेतूच जे लोकांना त्रास देतात आणि आपलं भलं करण्याचा प्रयत्न करतात, हे धूमकेतू आहेत. हे जगालाही जगू देत नाहीत आणि हेही जगत नीट जगत नाहीत लक्षात, हे सुद्धा नष्ट होत.
जगत नाही.
असं तामसी तपाचा विचार माऊली, तामसी लोक, तामसी तपश्चर्या, त्यांचे आचार विचार, आहार विहार याचा विचार अर्जुनाला सांगता आहे भगवान. किंबहुना हे ओखटी घेऊन क्लेशाची हातवटी, तप निभते जे किरीटी तामस जाण. किंबहुना हे ओखटी, फार काय, किंबहुना म्हणजे फार काय सांगू अर्जुना, भगवान म्हणतात. अरे बाबा, दुसऱ्याला दुःखात दुःख देण्याकरताच ओखटी हे वाईट जन्माला येतात. दुसऱ्याचं वाईट करण्याकरता, दुसऱ्याला दुःख देण्याकरता हे वाईट लोक जन्माला येतात. घेऊन क्लेशाची हातवटी, केवळ दुःख क्लेश देणं दुसऱ्याला, ही कला घेऊनच जन्माला येतात आणि दुसऱ्याला दुःख देतच जगतात आणि शेवटी नरकाला जातात. लक्षात. अशा प्रकारचं जे निर्माण होणाऱ्या गोष्टी आहेत तामसी लोकांच्या, याला तामस तप असं म्हटलं जातं. एवं सत्वाधिकांची अंगी पडले तपतीही भागी, झाले तेही चांगी दाविले तुझ. भगवान म्हणतात अर्जुना, असं हे तीन प्रकारचं तप तुला सांगितलं. सात्विक तप कशाला म्हणतात त्याचाही आपण सविस्तर विचार केला. राजसी तप कशाला म्हणतात त्याचाही सविस्तर विस्तार केला. आणि तामसी तप कशाला म्हणतात त्याचाही आपण सविस्तर विस्तार केला. त्याचे कार्य, त्याचे फल याचाही विचार भगवंतानी अर्जुनाला सांगितलेला आहे. आता बोलता प्रसंगा आले म्हणून पैगा. आता बोलण्यात आलं म्हणून भगवान म्हणतात मी तुला सांगतो, करू तरूप दान लिंगा त्रिविधा तया. आता हे तुला तीन प्रकारचं तप सांगितलं, कायिक सांगितलं, वाचिक सांगितलं, मानसिक सांगितलं, सात्विक सांगितलं, राजस सांगितलं, तामस सांगितलं. आता भगवान सांगता आहेत तीन प्रकारचं दान कसं असतं सांगितलं. सात्विक दान, राजस दान, तामस दान, त्याची कृती, त्याची फलं, त्याचे भोग, हे सर्व भगवान श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाला सांगता आहेत. तेव्हा झालेली सेवा भगवत चरणी समर्पित करून राहिलेला जो सेवेचा भाग आहे तो आपण उद्या पाहू. पुंडलिक वरदा
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम. ओम नमः पार्वती पते, हर हर महादेव.
माता विश्वात्मके.